महाराष्ट्र भारत गॅस वितरक संघटनेच्या एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंटपदी माझी काल निवड राज्याच्या संघटनेनी तसंच देशपातळीवरच्या भारत गॅस संघटनेने केली मी मनापासून राष्ट्रीय अध्यक्ष कैलाश जुदाने राज्याचे अध्यक्ष अविनाश शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो वास्तविक कल्याण शहरामध्ये एकोणीसशे ऐंशीपासून आमची गॅस कंपनी कार्यरत आहे आणि आज महाराष्ट्राच्या गॅस वितरक संघटनेच्या एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर ग्राहक सेवा सुलभ जलद कशी काय करता येईल याच्यासाठी राज्यभर माझा प्रयत्न राहणार आहे अनेक प्रश्न गॅस वितरकांचे आहेत जे राज्य स सरकारकडे प्रलंबित आहे आणि आपल्याला माहीत असेल की कोविडच्या काळामध्ये ज्या संबंध राज्यामध्ये देशामध्ये लॉकडाऊन होता तेव्हा फक्त गॅस वितरकच काम करत होता गॅस सिलेंडर घरपोच मिळत होते जीवाची पर्वा न करता व्यवस्थितपणे गॅस सिलेंडर गैित पाठवले लोकांना जेवणाची त्याच्यामुळे सोय झाली आणि अशा पद्धतीने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल लाडकी बहीण योजना असेल ह्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना मदत करून त्यांना गॅस वितरण करण्याचं काम वितरक संघटनेने केलं त्याच पद्धतीने राज्य शासनाची योजना असेल केंद्र शासनाची योजना असेल याच्यामध्ये भरीव कामगिरी महाराष्ट्र भारत गॅस वितरक संघटनेने केली वितरकांनी केली त्याचं कौतुकही राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने केलेलं आहे माझा प्रयत्न राहील की महाराष्ट्रामध्ये भारत गॅस धारकांकडे कुठल्याही प्रकारचं ॲक्सिडेंट होऊ नये त्यानं वेळोवेळी वेड़ त्यांची सुरक्षा तपासणी व्हावी पाच वर्षातून एकदा त्यांची रबर ट्यूब बदलण्यात यावी पाच वर्षातून एकदा त्यांची अत्यावश्यक तपासणी ज्याला म्हणतो मॅन्डेटरी इन्स्पेक्शन ते केलं पाहिजे तसंच भारत गॅस धारकांनी आता के वाय सी करणं बंधनकारक आहे मिळालेल्या सिलेंडरची ओ टी पी हे संगणक प्रका प्रणालीमध्ये टाकणं बंधनकारक आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अत्याधिक सेवा देण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहणार